श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, जनक महाराजांची स्वारी शुकाचार्यांना उत्तमोत्तम गृहस्थाश्रमाबद्दल उपदेश करत होती. शुकाचार्य मात्र एक एक प्रश्न विचारत होते, मनामधल्या शंकांचं निरसन करून घेण्याचा प्रयत्न करत होते. शुकाचार्य जनकाला म्हणाले, राजन, मायेत गुरफटला गेलेला पुरुष निस्पृह असणं कसं काय शक्य आहे? नित्य काय अनित्य काय याचा विवेक केला आणि शास्त्रांचं ज्ञान जरी झालं तरीही मन ममत्व सोडत नसेल तर तो माणूस मुक्त कसा होईल? जोपर्यंत याची ममता संपत नाही तोपर्यंत तो उत्तम प्रकारे मोक्षप्राप्तीचा आनंद कसा घेऊ शकेल? त्याला धनसंपत्तीची इच्छा, राज्यसुखाची इच्छा, युद्धात विजयी होण्याची इच्छा हे सगळं असणारच. मग या सगळ्या इच्छा ज्या गृहस्थाश्रमाला आहे तो जीवनमुक्त कसा होईल? चोर आणि सज्जन यातला फरक तुम्हाला जाणवतो ना? मग तुम्ही मुक्त कसे? तुम्हाला जर या दोन्ही गोष्टींमधला फरक माहिती आहे, जो मुक्त आहे त्याला सगळं काही सारखं आहे. चोर आणि सज्जन यातला फरक तुला जाणवतो राजा, हे माझं व हे दुसऱ्याचं हे कळतं, तर तू विदेही कसा आहेस? कडू, तिखट, तुरट, आंबट या सगळ्या चवीतला फरक तुम्हाला जाणवतो. चांगलं तुला आवडतं, वाईट तुला आवडत नाही. झोप, स्वप्न, जागृती हे सगळं तुझ्या ठिकाणी आहे राजा. मग तुर्यावस्था कुठे राहिली? तुर्यावस्थेमध्ये तर हे झोपही नाही, जागरणही नाही, स्वप्नही नाही, काहीच नाही. सैन्य, घोडे, रथ, हत्ती या गोष्टी तुझ्याच मालकीच्या आहेत हे तुला जाणवतं की नाही? राजा, तू चांगलं तेच खातोस, कधी आनंदी तर कधी बेचैन असतो. सर्प आणि पुष्पहार यांना सारखंच कसा काय मानशील राजा?
राजन, माती आणि सोनं यांना सारखंच जो समजेल तोच माणूस मुक्त होऊ शकतो. तुला हे दोन्ही वेगळं आहे, या सगळ्या गोष्टींचं तुला ज्ञान आहे ना राजा, मग तू मुक्त कसा? राजा, विमुक्तस्तु भवेद्राजन समलोष्टाश्मकांचनः. तुकाराम महाराज म्हटलेत ना, सोने आणि रूपे आम्हा मृत्तिके समान, सोने आणि रूपे आम्हा मृत्तिके समान. राजा, जो विदेही आहे त्याला सोनं आणि माती सारखी असते. तो सर्व प्राण्यांमध्ये एकात्मभाव ठेवतो, सर्वांवर सारखंच प्रेम करतो. राजा, तुला सांगू का खरंच, तुला मनापासून सांगतो, घर दारा यामध्ये माझं चित्त अजिबात रमत नाही. निस्संग होऊन एकट्यानेच निर्हेतुकपणे भटकत राहावं एवढंच मला आवडतं. एखाद्या हरिणाप्रमाणे निस्संगपणे वन्यफळे कंदमुळे खाऊन मी फिरत राहीन. मला सौंदर्यवती पत्नी, घर, धन यांची खरंच आवश्यकता नाही. मला अजिबात त्याच्याबद्दल आकर्षणसुद्धा नाही. माझं मन गुणातीत संपूर्णपणे अशा विरक्त अवस्थेला पोहोचलेलं आहे. राजा, तुझ्या मनामध्ये संसाराविषयीचे विचार असतात म्हणून मी विमुक्त आहे असं तुझं सांगणं मला खरं सांगू का ढोंग वाटतं बाबा. तुला केव्हा धनाची चिंता, केव्हा शत्रूची, किंवा सैन्याची चिंता असते, मग तू निश्चिंत कसं काय होशील राजा? राजा, अरे कर्मनिष्ठ, जितेंद्रिय, मितहारी अशा मुनींनाही संसाराची व्यर्थता जाणून सुद्धा या संसाराचा मोह होतो. तेव्हा तुझ्या वंशातील लोकांची विदेह ही पदवी म्हणजे एक प्रकारची इतरांची दिशाभूल केल्यासारखं मला वाटतं राजा. त्यामुळे ते सर्वजण फक्त नावाचेच विदेही आहेत, खरोखर विदेही नसावेत. तुझ्याच वंशामधील पूर्वी एक निमी नावाचा राजा होता. एकदा असं झालं की एक यज्ञ करावा असं ठरवून तो त्याचे गुरु वशिष्ठ यांच्याजवळ गेला. त्यांनी त्यांना यज्ञकृत्याचं पौरोहित्य करण्याचं आमंत्रण दिलं. वशिष्ठ म्हणाले की आधीच इंद्राने यज्ञाकरता निमंत्रण दिल्यामुळे अगोदर त्याचा यज्ञ पुरा करतो, त्याचा यज्ञ पूर्ण झाला की मग तुझ्याकडे येतो राजा. तोपर्यंत त्यांनी यज्ञीय साहित्याची जुळवाजुळव करावी असं सांगून वशिष्ठांची स्वारी अमरावतीला निघून गेली. अमरावती म्हणजे स्वर्गामध्ये निघून गेली.
इकडे अशी गोष्ट झाली की निमी राजाने दुसऱ्या कुणाला तरी पौरोहित्याचं आमंत्रण देऊन संपन्नतापूर्वक आपला यज्ञ पूर्ण करून घेतला राजा. ही वार्ता जेव्हा वशिष्ठांना समजली तेव्हा त्यांना राजाचा फार राग आला आणि त्या रागाच्या भरात त्यांना शाप दिला गेला. वशिष्ठांनी निमीला शाप दिला, अरे गुरुची अवहेलना करणाऱ्या तुझा देह पतन पावेल. तेव्हा राजानेही त्यांना उलट शाप दिला की त्यांचाही देह पतन पावेल. अशा प्रकारे या दोघांनीही परस्परांना दिलेल्या शापामुळे दोघांचेही देह पतन पावले राजा. आता हे राजा, तू मला सांग की निमी हा विधेय होता, मग त्यांनी स्वतःच्या गुरुला कसा शाप दिला? मला तर तुमचे विदेह नाव हे मोठे विनोदीच वाटते. नंतर वशिष्ठांनी पुन्हा जन्म घेतला राजा. शुकाचार्यांनी अशा प्रकारे जनक राजाला एक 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 गोष्टी सांगितल्या, मनातल्या शंका सांगितल्या, जे काही वाटतंय विदेही राजाबद्दल, जनक राजाबद्दल जे काही वाटतंय ते त्यांनी सांगायला सुरुवात केली. हे सगळं ऐकल्यानंतर विदेह राजा जनक राजा म्हणतोय, सत्यमुक्तं त्वया नात्र मिथ्या किंचिदिदं मतम तथापि शृणु विप्रेंद्र गुरुर्मम सुपूजितः. शुकाचार्यांना जनक महाराज म्हणतायत, हे ब्रह्मवेत्या, आपण जे सांगितलं, जे काही सांगतायत हे सगळं खरं आहे, त्यात अवास्तव असं काही नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की व्यास माझे गुरु तर आहेतच, पण मान्यवर व्यक्तीसुद्धा आहेत. त्यांनी जे सांगितलं ते खरंच आहे. तुम्ही वडिलांना सोडून रानात जावं असं म्हणताय, पण तिथेही हरिण आदी तुमचा संबंध जडणार नाही, हे कशावरून? सर्व ठिकाणी पंचमहाभूत आहेच. तुम्ही जिथे जाल तिथे निस्संग कसे राहू शकाल? हे शुका, आहार आदी गोष्टींची काळजी तर तुम्हाला घ्यावीच लागणार. मग निश्चिंत कसे होणार? तुम्ही तरी कसे निश्चिंत होणार? दंड आसनाची जशी तुम्हाला वनातही चिंता असेल तशीच माझ्या मनात राज्याची चिंता असेल. एवढ्या लांबवरून येऊन सुद्धा तुमच्या मनात विकल्प आहे, पण मला विकल्प किंवा शंका नाही, म्हणून मी सदा सर्वदा निर्विकल्प आहे.
हे ब्राह्मणा, मी निसंकोचपणाने झोप घेतो, सुख उपभोगतो, मी यात गुंतलेलो नाही अशी दृढ भावना असल्यामुळे मी सदा सुखी आहे. मी बद्ध आहे या भावनेमुळेच तुम्ही दुःखी आहात. तुमच्या मनात सारखं तुम्हाला वाटतं की मी बद्ध आहे, मी बद्ध आहे, म्हणून तुम्ही त्या भावनेचा त्याग करा आणि समाधानी वृत्ती ठेवून सुखी राहा. हे शरीर माझं आहे, मी बांधल्या गेलेलो आहे या भावनेमुळेच आपण दुःखी आहात. धन, घर, राज्य माझं नव्हेच असा माझा ठाम निश्चय आहे ना, म्हणून मी सुखी आहे. अरे हा देहच नाही तर इथे काहीही माझं नाही, तिथे राज्याचं ममत्व कुठून असेल? हीच तर मुक्ती आणि हाच तर माझा मोक्ष आहे. मंडळी, ही गोष्ट झाली नाथ महाराजांकडे आलेल्या एका सेवकाची. आला आणि नाथ महाराजांना म्हणाला, महाराज, संसारात मला बाहेर पडायचं आहे, संसारामध्ये राहायचं नाही, संसारात माझं चित्त राहणार नाही, असं काहीतरी करा. मी खूप ठरवतोय या संसाराला सोडायचं, पण हा संसार मला काही सोडत नाही आहे. नाथ महाराज म्हणले, ठीक आहे, उद्या ये. दुसऱ्या दिवशी नाथ महाराजांनी याला आलेलं पाहिलं. हा जसा समोर येतोय तो नाथ महाराजांनी एका झाडाला घट्ट मिठी मारली. घट्ट मिठी मारून जेव्हा हा आला तो म्हटला, महाराज, मी तुम माझ्या प्रश्नाचं उत्तर विचारायला तुमच्याकडे आलोय. नाथ महाराज म्हणले, अरे हो बाबा, पण बराच वेळ झाला हे झाड मला सोडत नाहीये. तो हसायला लागला. तो म्हणला, महाराज, झाडाला तुम्ही घट्ट पकडलंय आणि आता झाड मला सोडत नाही म्हणताय, किती विरोधाभास आहे. तसंच नाथ महाराज म्हणले, तेच तर तुला सांगायचा मी प्रयत्न करतोय ना की संसार तुला सोडत नाही, हे तू कसं म्हणू शकतो? मुळामध्ये तू संसाराला स्वतःच मांडलंय, संसाराने तुला थोडी तुझं मांडलंय. संसार कधी कुणाला आपलं मानत नाही, आपण आपल्या संसाराला आपलं मानतो. हे सगळं माझं आहे, मला पाहिजे, मलाच पाहिजे, मीच करणार. हे अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला बंधनामध्ये अडकवतात. मनैव मनुष्यानाम कारणम बंधमोक्षयोः. बंधनात पाडून घेणारं सुद्धा मन आहे आणि बंधनातून मुक्त आहे असं म्हणणारं सुद्धा मन आहे. खरंच मंडळी, रस्त्याने चालताना काही लोकांचे भांडणं चालले होते, परस्पर ते शिव्या देत होते, अपशब्द एकमेकांना बोलत होते. आपण तिथून जातो, त्या शिव्या आपल्याला लागतात का? नाही लागत. का? कारण आपल्याला माहिती असतं ते आपल्याला दिलेल्या नाहीत, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो.
प्रत्येक गोष्टीकडे आपण जेव्हा आपलं म्हणून लक्ष देतो किंवा आपण आपल्यासाठी हे असं झालं असेल असं जर आपण समजा रस्त्याने चाललंय, दिली परस्पर त्यांनी एकमेकांना शिवी दिली आणि आपल्याला असं वाटलं की ही मला दिली की काय असं म्हणलं तर तिथे आपण नक्की भांडायला लागू. खरंच आहे ना, तसंच आहे. आपण जोपर्यंत या गोष्टीला आपलं मानतोय तोपर्यंत आपण या प्रपंचात अडकलेलं असणारच. जेव्हा आपण याच्यात आपलं मानणार नाही, आपल्या कर्तव्यापुरता आपण याचा उपयोग करू, तर निश्चितच आपल्यालाही जनक महाराज सांगतायत तशी मुक्तीची अवस्था भोगायला मिळेल. पुढे यांचा संवाद काय झाला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. एक महत्त्वाची सूचना, उद्यापासनं Avirat Dasnavmi Mahotsav दोन हजार पंचवीस वर्ष तेविसावे याला सुरुवात होतीये. उद्यापासनं दुपारी ठीक दोन ते चार या दरम्यान आपल्या कार्यक्रमामध्ये होणाऱ्या कीर्तन सेवेचे थेट प्रक्षेपणसुद्धा आपण आपल्या या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती दाखवणार आहोत. त्या कीर्तनाचाही लाभ घेण्याचा अवश्य प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.